नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात खळबळ उडवली होती. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीचा निर्णय. हा निर्णय रद्द झाला आहे आणि यामागे आहे मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद. या व्हिडिओतून आपण आज वादाची पार्श्वभूमी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आणि 5 जुलैच्या विजयी मेळावा याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्र सरकारने 16 एप्रिल आणि 17 जून 2025 रोजी शाळांमध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य करण्याचा शासकीय आदेश म्हणजे GR जारी केला होता. हा निर्णय राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 म्हणजेच NEP 2020 अंतर्गत त्रिभाषा सूत्राचा भाग असल्याचा दावा सरकारने केला होता. यानुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा शिकवण्यात येणार होत्या. पण या निर्णयाला मराठी भाषिकांमध्ये तीव्र विरोध झाला. का? कारण हिंदी अनिवार्य करणे म्हणजे मराठी भाषा आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीवर दबाव आणण्याचा प्रयत्न मानला गेला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणजेच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी या निर्णयाला मराठी भाषा आणि संस्कृतीवर हल्ला असं संबोधित करत तीव्र टीका केली होती. त्यांनी प्रश्न उपस्थित केला, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, ती फक्त एका प्रांताची भाषा आहे, मग ती पहिलीपासून का लादली जात आहे? त्यांनी या निर्णयाविरोधात 5 जुलैला मुंबईत मोर्चा काढण्याचीही घोषणा केली. तर दुसरीकडे शिवसेना उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांनीही या निर्णयाला कडाडून विरोध केला. त्यांनी हा निर्णय मराठी आणि गैर मराठी लोकांना भांडवण्याचा डाव असल्याचा आरोप केला. तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधू एका मंचावर येणार होते आणि हा मोर्चा संयुक्त महाराष्ट्र चळवळीची आठवण करणारा ठरला असता. मराठी अभ्यास केंद्र आणि इतर मराठी प्रेमी संघटनांनी या निर्णयाविरोधात आंदोलनाची तयारी सुरू केली होती. राज ठाकरे यांनी म्हटलं की मनसेने एप्रिल 2025 पासून या विषयावर आवाज उठवला आहे. त्याला शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि इतर पक्षांचाही पाठिंबा होता. विरोध इतका तीव्र झाला की 29 जूनला मुंबईच्या आझाद मैदानावर उद्धव ठाकरे यांनी शासकीय आदेशाची होळी केली. अखेर मराठी जनतेच्या रेट्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 29 जून 2025 रोजी हिंदी सक्तीचे दोन्ही GR रद्द करण्याची घोषणा केली. तर यानंतर डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा धोरणाचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमण्यातही येणार आहे. उद्धव ठाकरे यांनी याला मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय असं संबोधलं, तर राज ठाकरे यांनी म्हटलं की ही सक्ती फक्त मराठी जनतेच्या दबावामुळे रद्द झाली आहे. तर या निर्णयामुळे 5 जुलैचा नियोजित मोर्चा रद्द करून आता विजयी मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. राज ठाकरे यांनी संजय राऊत यांच्याशी चर्चा करून हा मेळावा कोणत्याही पक्षाच्या झेंड्याशिवाय आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. हा मेळावा मराठी एकजुटीचं प्रतीक ठरणार आहे. हा वाद फक्त हिंदी भाषेच्या सक्तीचा नव्हता, तर मराठी अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा देखील होता.
मराठी माणसाने एकत्र येऊन दाखवलेली ताकद ही आपल्या भाषेच्या रक्षणासाठी किती महत्त्वाची आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. आता प्रश्न आहे, ही एकजूट पुढेही कायम राहील का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला फॉलो मात्र नक्की करा.